हॅलो फ्रेंड्स, आज मी घेऊन आले तुमच्यासाठी नवीन रेसिपी. त्याचं नाव आहे panipuri. तर चला सुरू करूया. साहित्य पाहूया. गूळ, चिंच, खजूर, मीठ, हळद, बटाटे, लसूण, कोथिंबीर, मिरची, वाटाणे. रगड्यासाठी हे सर्व कुकरमध्ये शिजून घेऊया. 4 शिट्ट्या झाल्यानंतर आपला रगडा रेडी आहे. खजूरच्या बिया काढून खजूर आणि चिंच एक तास भिजून घेऊया. आता त्याला वाटून घेऊया. वाटल्यानंतर गूळ आणि थोडं पाणी शिजून घेऊया. गोड चटणी बनवताना हा जो फेस येतो त्याला फेकून द्यायचा असतो. चवीपुरतं मीठ टाकल्यावर आपली गोड चटणी रेडी आहे. कोथिंबीर, मिरची, लसूण ग्राइंड करून घेऊया. ग्राइंड करताना एक पाकिट जलजिरा टाकून घेऊया. ग्राइंड करताना थोडंसं मीठ आणि अर्धा लिंबू टाकून घ्यायचा आहे. हिरवी चटणी तयार झालेली आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया. आपली panipuri तयार झालेली आहे. तर आता टेस्ट करून बघूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कांदा, टोमॅटो घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बाय.